नमस्कार, welcome to Pharmacist On Board. आजचा आपला विषय आहे डायबेटीस मधील आहार. डायबेटीस मध्ये पडणारा महत्वाचा प्रश्न म्हणजे डायबेटीस मध्ये काय खावं, काय खाऊ नये, कोणता आहार घ्यावा. योग्य आहाराद्वारे प्री डायबेटिक आणि डायबेटिक पेशंट मधील शुगर ही आपण नियंत्रणात आणू शकतो. त्यामुळे वजन कमी होतं, तसंच मधुमेहामुळे जे काही इतर आजार होतात ते देखील नियंत्रणात आणू शकतो. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण डायबेटीसमध्ये आहाराचं कसं नियोजन करायचं ते बघणार आहोत. डायबेटीस रुग्णांच्या आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण हे 10 ते 15%, कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे 55 ते 60% आणि स्निग्ध पदार्थांचं प्रमाण जे आहे ते 25% पर्यंत असावं. पण दैनंदिन जेव्हा आपण आहार घेतो तेव्हा आपण असं कॅल्क्युलेटिव्ह पद्धतीने तर आहार घेऊ शकत नाही. त्यासाठी आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा योग्य डायटिशियनच्या सल्ल्याने आपल्या आहारामध्ये किती प्रमाणात प्रोटीन पाहिजे, किती प्रमाणात कार्बोहायड्रेट आणि स्निग्ध पदार्थ पाहिजे हे बघायचं आहे. डायबेटीसच्या आहारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे, तर omega 3 fatty acid rich food हे आपल्या डायबेटीस आहारात पाहिजे. म्हणजे कोणतं? म्हणजे काजू, बदाम, शेंगदाणे, अक्रोड, जवस आणि नॉन व्हेजिटेरियन जे आहेत त्यांच्यासाठी मासे. हे सगळे पदार्थ जे आहेत ते ओमेगा 3 फॅटी ऍसिडने समृद्ध आहेत आणि हे डायबेटीसमध्ये खूप हेल्पफुल आहे. डायबेटीसमध्ये फायबरयुक्त आहार घेतला पाहिजे. फायबरयुक्त आहार म्हणजे कोणता? हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि फळं. फळांमध्ये आपण कोणत्या प्रकारची फळं खाऊ शकतो? सफरचंद, मोसंबी, संत्री, आवळा, कलिंगड आणि स्ट्रॉबेरी अशा प्रकारची फळं आपण डायबेटीस आहारामध्ये घेऊ शकतो. भाज्यांमध्ये गवार, कारलं, भेंडी अशा प्रकारच्या भाज्या घेऊ शकतो. तसंच कडधान्यांमध्ये मूग, मटकी, उडीद, चवळी अशा प्रकारची कडधान्यही आपण सेवन करू शकतो. डायबेटीस रुग्णांनी एकाच वेळी भरपेट जेवणापेक्षा स्मॉल स्मॉल पोर्शन मध्ये 4 ते 5 वेळा जेवण करणं हे उपयुक्त ठरतं. हे आपल्या शरीरासाठी खूप बेनिफिशियल आहे. तर डायबेटीसमध्ये नॉन व्हेजिटेरियन लोकांचा असा प्रश्न असतो की मांसाहार करावा की नाही. तर मांसाहारामध्ये तुम्ही मासे खाऊ शकता, पण मासे तळलेले नसावे. मासे तुम्ही शिजवून खाऊ शकता. चिकन तुम्ही थोड्या प्रमाणात खाऊ शकता. मटन, कोळंबी, खेकडे हे पूर्णतः टाळायचं आहे. जे अंडी खाणारे लोक आहेत त्यांनी अंड्याचा व्हाईट पोर्शन तुम्ही खाऊ शकता, येलो पार्ट जो आहे तो टाळायचा आहे.
तर डायबेटीसमध्ये टाळायच्या गोष्टी कोणत्या आहेत? तर डायबेटीसमध्ये साखर, मध, गूळ या गोष्टी टाळायच्या आहेत. काही काही लोकांचा गैरसमज आहे की डायबेटीसमध्ये साखर चालत नाही पण गूळ चालतो, पण असं नाहीये. डायबेटीसमध्ये साखर आणि गूळ दोन्हीही चालत नाही. तसंच तेलकट पदार्थ, मिठाई, बेकरी प्रोडक्ट्स, पाव, बिस्किट, चिप्स, साखरयुक्त पेय, बटाटे या गोष्टी टाळायच्या आहेत. तसंच धूम्रपान, मद्यपान आणि तंबाखूचं सेवन ही पूर्णतः टाळायचं आहे. अशी आपण डायबेटीसच्या आहारामध्ये काळजी घ्यायची आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ग्लायसेमिक इंडेक्स ही जी कन्सेप्ट आहे ती डायबेटीसमध्ये खूप महत्वाचा रोल प्ले करते. तर ग्लायसेमिक इंडेक्स ही कन्सेप्ट कशाशी निगडीत आहे? तर या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे की एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये साखरेचं प्रमाण किती प्रमाणात वाढतं याच्याशी ग्लायसेमिक इंडेक्स ही कन्सेप्ट निगडीत आहे. तर सगळ्या पदार्थ जे आहेत त्यांना 1 ते 100 असे ग्लायसेमिक इंडेक्सचा नंबर दिलेला आहे. तर जेवढा ग्लायसेमिक इंडेक्सचा नंबर कमी तेवढी त्या पदार्थ खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये रिलीज होणाऱ्या शुगरचं प्रमाण कमी असतं. जेवढा हाय ग्लायसेमिक इंडेक्सवाला पदार्थ तुम्ही खाल तर त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या बॉडीमध्ये साखरेचं प्रमाण जास्त प्रमाणात रिलीज होतं. आता एक उदाहरण देते की डायबेटीसमध्ये डॉक्टर व्हाईट राईस खाण्यासाठी नाही म्हणतात, व्हाईट राईस खाऊ नका असं सांगतात. त्याचं कारण असं आहे की व्हाईट राईसचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो 72 आहे आणि त्याच्या बदली जर तुम्हाला राईस खायचाच असेल तर त्याच्या बदली ते ब्राऊन राईस खा असं सांगतात. तर कारण असं आहे की ब्राऊन राईसचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 50 आहे, 50. तर तुलनेने तुम्ही जर राईस खायचा असेल, जर तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायचा असेल थोड्या प्रमाणामध्ये, तर तुम्ही जर ब्राऊन राईस घेतला तर ब्राऊन राईसचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे त्यातून रिलीज होणाऱ्या शुगरचं प्रमाण कमी असतं. साधारणतः ग्लायसेमिक इंडेक्स हा जर 55च्या खाली असेल तर असं फूड डायबेटीस रुग्णांसाठी योग्य ठरवलं जातं. त्यामुळे व्हाईट राईस ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स 72 आहे त्याच्या तुलनेमध्ये ब्राऊन राईस ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स 50 आहे असं फूड प्रेफर केलं जातं. तर तुम्हाला रोजच्या आहारामध्ये जेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की हे फूड खावं की नाही, तर तुम्ही एक सिंपल एक नेटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता की एखाद्या प्रोडक्टचा ग्लायसेमिक इंडेक्स किती आहे. तर तो जर 55च्या खाली आढळला तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने, तुमच्या डायटिशियनच्या सल्ल्याने तुम्ही तो पदार्थ योग्य प्रमाणात घेऊ शकता. आज आपण बघितलं की कोणता आहार घ्यावा, कोणता आहार घेऊ नये आणि ग्लायसेमिक इंडेक्स ही कन्सेप्ट काय आहे. तर तुम्ही अशा प्रकारे हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने, तुमच्या डायटिशियनच्या सल्ल्याने तुमच्या आहारामध्ये योग्य असा बदल करून हेल्दी लाईफ, डायबिटीज असून सुद्धा आपण हेल्दी लाईफ जगू शकतो. धन्यवाद.